नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, computer furniture, E bike, भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरज ग्रामीण भागात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला भगदाड. महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षासह ग्रामपंचायत आजी माजी सदस्य तसेच विकास सोसायटीचे संचालक यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. आगामी काळात मोठा धमाका पाहायला मिळेल, समीरदादा कदम यांचं सूचक वक्तव्य. मिरज तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला खंबीर नेतृत्व नसल्याने नाराजी व्यक्त करीत वर्षानुवर्ष पक्षाशी एकनिष्ठ असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षाला रामराम ठोकून आज जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश करत आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची जोरदार मोठ बांधणी सुरू असून करोली एम आणि भोसे गावातील राष्ट्रवादी शरद पवार गट माजी पंचायत समिती सदस्य जिल्हा उपाध्यक्ष अनिताताई कदम, ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वलाताई पवार, भोसे विकास सोसायटी विद्यमान व्हाईस चेअरमन संगीताताई खोत, करोली माजी सामाजिक कार्यकर्त्या माधुरीताई पाटील, करोली एम ग्रामपंचायत विद्यमान सदस्य शशिकांत माळी, गुलाबराव पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण, आतिक सौदागर, तौफिक शिपाई, समीर पठाण, शाहरुख पठाण यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. यावेळी महादेवांना कुरणे, जिल्हा अध्यक्ष आनंद सागर पुजारी, जिल्हा शहर अध्यक्ष पंकज म्हेत्रे, प्रवीण धेंडे, अमरदादा पाटील, अरविंद पाटील, जयसिंग तात्या चव्हाण, सलीम पठाण, बंडू रुईकर, सुशील माळी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा नेत्यांच्या या नेत्यांच्या पै पाहुणे आणि चेले चपाट्यांना न्याय देणारा पक्ष असल्याचा आरोप अरविंद पाटील यांनी केला. तर येत्या काळामध्ये मोठा धमाका पाहायला मिळेल असं सूचक वक्तव्य समितदादा कदम यांनी केलं आहे.